हाय फ्रेंड्स, बघा तर संध्याकाळची वेळ आहे. मम्मी माझ्या उद्या डब्याला आप्पे करून देणार होते, मग त्याचं मिक्सर करायचं होतं. मग मी बोलले चल मग व्हिडिओ पण काढून घेऊ, तसं आपल्या एक व्हिडिओ होईल. बघा तर मम्मीने सगळं भिजून भिजून ठेवलं होतं, साबुदाणा, तांदूळ, अजून काय काय बाकीचे डाळ घातले होते. बघा तर मिक्सरमध्ये भांड्यामध्ये टाकलं, मिक्सर केलं. मग बघा तर कसलं भारी वाटत होतं आणि वास खूप येत होता, खूप म्हणजे खूप वास येत होता. आता कसलं भारी वाटत होतं. मग सगळं नंतरून सगळं केलं, मग शेवटीच मी म्हणलं आता डायरेक्टली व्हिडिओ काढावं. मग कसलं भारी वाटत होतं आणि वास तर खूप येत होता. मग चला तर आता मी डायरेक्टली उद्या सकाळी भेटू. आता तर मी जाणार नाही झोपायला. मग चला तर बाय बाय, आता डायरेक्टली उद्या सकाळीच भेटू. मी म्हणत होते उद्या सकाळी भेटू डायरेक्टली. झाली आपली सकाळ, गुड मॉर्निंग, सकाळ सकाळी गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मग आता मग मम्मीने मला आप्पे करून डोसे करून दिले. मम्मी मला बोलत होती आप्पे देते, मी म्हणलं नको डोसे कर, का की कसं म्हणजे आप्पे रोजच खातो आपण, पण डोसे खाऊ म्हणले. मग मी शाळेतून आले की मम्मी मला आप्पे करून देणार नव्हती. मग मी मम्मीला बोलली डोसे दे, मग मम्मी बोलली चार देते. मी म्हणलं नको तीनच दे, मी नाही खाणार. मम्मी बोलली कोणाला तरी मग बाकीच्यांना देऊन टाक शाळेतल्या फ्रेंडला. मी त्याच्यातून एक घास तोडून बघते कसं झालं आहे म्हणून. मग बघा तर मी तुम्हाला पहिले चारते, मग मी खाते. मग खूप म्हणजे खूप भारी लागत होतं असं. मी तरी पण त्याच्यात काही टाकून घेतले नाही, कांदा गाजर असं काही टाकून घेतले नाही, साधंच. मम्मी बोलत होती मला टाक, पण मी नको बोलले. मम्मीला बोलत होते पटापटा वेणी घाल, मला उशीर झाला होता शाळेला जायला. मम्मीने पटापटा वेणी घातली, दोन वेण्या घातल्या. मग मी टिफिन बॉटल सगळं घेतलं, वडणी बिडणी लावली. आणि चला तर बाय बाय, मी चालली शाळेला. मग शाळेतून आले मी, कपडे बिपडे चेंज केले, सगळं केलं. मी शाळेतून आलेला व्हिडिओ नाही टाकले, डायरेक्टली कपडे चेंज केले कीच व्हिडिओ स्टार्ट केली. मग आम्ही बाहेर गेलो होतो तर एवढा पाऊस लागला ना आणि पाणी तर खूप जमा झालं होतं. आम्ही असं जरा गेलो की लगेच पाऊसच लागला ना, ढगं भरलेलेच होते. बघा तर पाणी बघा, गाड्या बघा कशा पाण्यातून जातात ते. तुम्हाला मी दाखवते, बघा बघा कसं, तुम्हाला तर समजतच असेल किती पाणी असेल. मग अख्ख्या गाड्या पाण्यातून जात होते. पप्पा तर खूप जोरशात गा गाडी चालवत होते, का की गाडी बंद पडली असते, इंजनमध्ये पाणी गेलं असतं. तर बघा अख्खी गाडी पाण्यातून. मी म्हणत होते बापरे किती पाणी आहे असं तसं बोलत होती मी पप्पाला. मग खूप म्हणजे खूप पण मज्जा पण आली, पण पप्पाची खूप घाई झालेली होती. खूप म्हणजे खूप क पाणी होतं. आम्हाला तर असं वाटलेलं आता गाडीच बंद पडते काय आमची, पण देवाच्या कृपाने नाही पडली आमची गाडी बंद. मग आम्ही व्यवस्थित आलो घरी. चला तर बाय बाय. म्हणजे खूप पाणी होतं. चला तर बाय बाय. मग आजचे व्हिडिओ इथंच संपवते. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तर बाय बाय. मग डायरेक्टली आता उद्या सकाळी भेटू आपण, दुपारी सकाळी. खूप म्हणजे खूप पाणी होतं, काय सांगायलाच नको पाण्याचं म्हणलं तर.
खूप पाणी, पण मज्जा पण येत होती तेवढंच. आम्ही आणि रिक्षामध्ये बसलो होतो तरी आम्ही भिजत होतो, असलं पाणी होतं पार. चला तर बाय बाय. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तर बाय बाय.